जानकी ऑफिसमध्ये ऋषिकेशला फोन करते आणि सांगते, मी आज तुमच्या आवडीची पुरणपोळी बनवली आहे, तर दुपारी घरी जेवायला या. हे ऐकून ऋषिकेशला खूप आनंद होतो आणि तो विचारतो, आज तू पुरणपोळी कोणत्या आनंदात बनवली आहे? तर जानकी म्हणते, तशा तर दोन गोष्टी आहेत, एकतर तुम्हाला पुरणपोळी खूप आवडते आणि दुसरी गोष्ट म्हणजे आईबाबांनी निर्णय घेतलाय की सौमित्र भाऊजी आणि सारंग भाऊजीचं लग्न करायचं, त्यांच्यासाठी मुली पाहायच्या. हे ऐकून ऋषिकेशलाही आनंद होतो आणि तो म्हणतो, सौमित्रचं ठीक आहे, परंतु सारंग तर अजून लहान आहे, त्याचं एवढं लवकर लग्न करायचं का? तर जानकी म्हणते, आपलं त्यांच्यावर प्रेम आहे ना, म्हणून आपल्याला ते लहान वाटतात, परंतु त्यांचंही वय झालंय, लग्न करायलाच हवं. तुम्ही आज दुपारी जेवायला या, मग आपण बोलूया. ऋषिकेश हो म्हणतो. तर दुसरीकडे सौमित्र त्याच्या ऑफिसमध्ये चक्क जानकीसाठी एक पत्र लिहित असतो की जानकी वहिनी या खूप नाजूक विषय असल्यामुळे समोरासमोर तुझ्याशी बोलू शकत नाही, म्हणून तुला पत्र लिहितोय, असं म्हणून तो अवंतिकाबद्दल सांगतो की माझं अवंतिकावर प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचंय. तेवढ्यात अवंतिका तेथे येते आणि म्हणते, सौमित्र तुला वहिनीशी बोलायचंय की कोर्टामध्ये ॲप्लिकेशन द्यायचंय? सौमित्र म्हणतो, आता मला हीच भाषा येते तर मी काय करणार? माझे नाना खूप कडक स्वभावाचे आहेत, मी त्यांच्याशी या विषयावर नाही बोलू शकत, वहिनीशी बोलायलाही मला संकोच वाटतोय, त्यामुळे मला पत्र लिहावं लागेल. अवंतिका म्हणते, मलाही आता तुझ्याशिवाय राहवलंच जात नाहीये, तू लवकर बोल आणि आपण लग्न करूयात. अवंतिकाचे वडील आणि सौमित्रचे सिनियर दामले तेथे येतात आणि म्हणतात की मी तुझ्यासाठी आणखीन एक केस ठेवली आहे, तू ती केस हँडल करायची. हे ऐकून सौमित्र आणि अवंतिकाला खूप आनंद होतो. अवंतिका म्हणते, हो डॅड, तो नक्कीच चांगलं काम करेल. तेव्हा दामले वकिलांच्या लक्षात येतं की नक्कीच या दोघांमध्ये काहीतरी चाललंय आणि आपल्याला आता काहीतरी करावं लागेल. घरी आजीला समजतं की जानकीने ऋषिकेशसाठी पुरणपोळ्या बनवल्या आहेत आणि ती सर्व पुरणपोळ्या सारंग आणि शर्वरीच्या घरी डब्यात पाठवून देते. ऋषिकेशला एकही पुरणपोळी नाही मिळाली पाहिजे असा तिचा प्लान असतो. थोड्या वेळाने अवंतिका रडत रडत सौमित्रजवळ येते आणि त्याला सांगते की डॅड मला शिक्षणासाठी अमेरिकेला पाठवणार आहेत, मला तुझ्यापासून दूर नाही जायचंय, तुझ्याशी लग्न करायचंय, तू लवकरात लवकर वहिनी आणि तुझ्या घरच्यांशी बोलून घे. तेव्हा सौमित्र म्हणतो, मी आजच बोलेल, तू काळजी करू नकोस. परंतु बाहेर जात असताना सौमित्रच्या फाईलमधून हे पत्र खाली पडतं आणि तो पत्र घेऊन घरी जातच नाही.
इकडे सारंग शर्वरीच्या घरी पोहोचतो. शर्वरी त्याला पाहून खूप खुश होते. सारंग सांगतो, मी वहिनीच्या हातच्या पुरणपोळ्या आणल्या आहेत. हे ऐकून तिला खूप आनंद होतो. सारंग म्हणतो, तू सगळ्या नको खाऊ, भाऊजींनाही दे. तर शर्वरी म्हणते, तोच तर प्रॉब्लेम आहे, तो पुन्हा वहिनीचं कौतुक करेल, मला तशा पुरणपोळ्या नाही बनवता येत, त्याचाच मला त्रास होईल. सारंग म्हणतो, आता मला काम आहे, आणि तो तिथून निघून जातो. शर्वरी पुरणपोळ्या द्यायला रूममध्ये येऊ लागते, तर तिचा नवरा फोनवर कोणाशी तरी बोलत असतो. त्यामुळे शर्वरीला संशय येतो की त्याचं बाहेर लफडं सुरू आहे. तो बाहेर आल्यानंतर शर्वरी म्हणते, तू दार का लावलं होतं, घरात आपण दोघेच आहोत ना. तर तो म्हणतो, मला लहानपणापासून तीच सवय आहे. शर्वरी त्याला जानकीने बनवलेल्या पुरणपोळ्या खायला सांगते, तर तो म्हणतो, मला डब्यात दे, आता मला वेळ नाहीये. परंतु शर्वरीला शंका येते, नक्कीच त्याला कोणाबरोबर तरी शेअर करायचं असेल म्हणून तो माझ्याशी असं वागतोय. ती खूप दुःखी होते. इकडे घरी जानकी किचनमध्ये येते आणि पुरणपोळीचा डब्बा उघडून पाहते तर सगळ्या पुरणपोळ्या संपलेल्या असतात. ती मालतीला विचारते, पुरणपोळ्या कुठे गेल्यात? तर मालती सांगते, आजीने सगळ्या पुरणपोळ्या नेल्यात. जानकीला खूप राग येतो. तेवढ्यात आजी तेथे येते. ऋषिकेश घरी येतो आणि पुरणपोळ्या मागतो. तर आजी म्हणते, मी सगळ्या पुरणपोळ्या शर्वरी आणि सारंगला दिल्यात, आता तुझ्या भावंडांना मिळाल्या म्हणजे तुलाच मिळाल्या ना, तुला खायची काय गरज आहे? ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाहीये. तर जानकीला खूप राग येतो. तेवढ्या सुमित्रा घरी येते. तिला सगळा प्रकार समजतो आणि ती आजीवर खूप चिडते. परंतु ऋषिकेश म्हणतो, आई चिडायची काही गरज नाहीये, माझ्या भावंडांनी खाल्लंय म्हणजे मीच खाल्लंय आणि जानकी तर कधीही माझ्यासाठी बनवेल ना. पण जानकी खूप दुःखी झालेली असते हे सुमित्राच्या लक्षात येतं. जानकी तिच्या रूममध्ये निघून जाते. ऋषिकेश तिच्या मागे मागे जातो. तेव्हा सुमित्रा आजीवर खूप चिडते आणि म्हणते, पुन्हा असं करायचं नाही, तू जे केलंय ते मला बिलकुल आवडलेलं नाहीये. त्यामुळे आजीलाही राग येतो. इकडे सारंग ट्रक घेऊन मार्केटमध्ये जात असतो. तेवढ्यात त्याची गाडी पंक्चर होते. सारंग खाली उतरतो तर सयाजीराव त्यांची माणसं त्याला पकडतात आणि ट्रक जाळतात. सारंग रडू लागतो. सारंगला एका माणसाचा चेहरा दिसतो आणि त्याला समजतं की हा सयाजीरावाचा माणूस आहे. परंतु दुसरा माणूस त्याच्या डोक्यात काठीने मारतो आणि सारंग बेशुद्ध पडतो. ट्रक जळत असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सारंग ऋषिकेशला सांगणार सयाजीरावाने आपला ट्रक जाळलाय. तेव्हा सगळेजण सयाजीरावाच्या घरी त्याला जाब विचारतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जानकी.